गुरुकुल विद्यामंदिर कुणिकोणूर शाळेचा स्नेहसंमेलन मोठ्या थाटामाटात. कुणिकोणूर, तालुका जत इथल्या गुरुकुल विद्यामंदिर या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमानं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सचिन लिगाडे, मेडिकल ऑफिसर, सांगोला हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून API Sandeep Kamble, Umdi, Anil जाहीर, संस्थापक अध्यक्ष, तनिष्का फाउंडेशन, Maharashtra राज्य हे होते. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे अनिल जाहीर यांनी सांगितलं, आपला पाल्य जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी शिक्षक प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, पण आपणही आपल्या मुलांवरती चांगले सुसंस्कार करावेत, आई वडिलांची सेवा करावी. प्रामाणिकपणे काम केल्यास निश्चित आपल्या पाल्य यशस्वी होईल. जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रामाणिकपणा, कष्ट, जिद्द आणि आत्मविश्वास वाढवावा लागतो. त्यासाठी आपण प्रयत्न करावेत आणि विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये यशस्वी व्हावं. यावेळी संदीप कांबळे, API Umdi यांनी पालकांना विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी आतापासूनच तयारी करावी असा सल्ला दिला आणि कोणतंही काम मनापासून केलं तर निश्चित यश मिळतं असं सांगितलं. केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, डॉक्टर सचिन लिगाडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देऊन त्यांच्या कलागुणांचं आणि NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. पहिल्याच वर्षी शाळेमध्ये 250 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, ही गोष्ट अतिशय चांगली आहे. विद्यार्थी विविध परीक्षांमध्ये चांगलं यश संपादन करत असल्याबद्दल नरळे सर आणि त्यांच्या सर्व स्टाफचं मान्यवरांनी कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी अनेक गाणी, नाटिका, बमबम भोले, झुंजू मुंजू वासुदेव गीत, लुंगी डान्स, माऊली माऊली, पाटलांचा बैलगाडा, बंजारा गीत, शिवाजी महाराज थीम अशी एकापेक्षा एक 23 वरचढ प्रेक्षकांपुढं जबरदस्त गाणी सादर केली आणि विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मोठा प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा कार्यक्रम प्रभावी सादर झाला. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतले पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, शाळेतले सर्व शिक्षक आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक मारुती नरळे, सूत्रसंचालन अस्लम शेख, दत्तात्रय चौगले यांनी केलं. आभार भारत क्षीरसागर यांनी मानले. Artha Rajya News मराठीसाठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.